हो, आज आपण वनमहोत्सव सप्ताहानिमित्त सातपुडा पर्वत रांगांमध्ये आढळून येणाऱ्या औषधी वनस्पतींविषयी जाणून घेणार आहोत. वनस्पती शास्त्रातील चिकित्सक संशोधक प्राध्यापक दत्ता आसाराम ढाले आज आपल्या सोबत आहेत. औषधी वनस्पती हा त्यांच्या संशोधनाचा विशेष विषय राहिला असून त्यांनी आतापर्यंत औषधी वनस्पतींवर 95 शोधनिबंध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील मॅगझिन्समध्ये सादर केलेले आहेत. सर, कार्यक्रमात आपले स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपला महाराष्ट्र राज्य वैविध्यपूर्ण वनसंपदेने कशा प्रकारे समृद्ध आहे हे थोडं आम्हाला समजून सांगा.
नमस्कार श्रोतेहो, आपण जर विचार केला तर महाराष्ट्र हा वनसंपदेने संपन्न असा भूभाग आहे. त्याचं कारण आपल्या महाराष्ट्राला वैविध्यपूर्ण असा भूभाग लाभलेला आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या वनस्पती आढळून येतात. पश्चिम घाट, इकडे सातपुडा रेंजेस मध्ये अजिंठा लेण्या किंवा अजिंठ्याच्या डोंगर, तिकडे रामलिंगचे डोंगर, इकडे विदर्भामध्ये लाभलेले जे काही डोंगर आहेत, या संपूर्ण वेगवेगळ्या भूभागामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी अशी वनसंपदा पाहायला मिळते. वनसंपदेचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जवळपास 3050 वेगवेगळ्या प्रजाती नैसर्गिक स्वरूपात वाढणाऱ्या दिसतात. तर त्यामध्ये जवळपास 884 वेगवेगळ्या स्पेशीज ह्या लागवडीखाली किंवा माणसाने जाणून बुजून बगीचांमध्ये, रोडच्या साईडने इकडे तिकडे कल्टिव्हेटेड केलेले आहेत. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर 3894 वेगवेगळ्या स्पेशीज आपल्याला 187 कुटुंबामध्ये विभागलेल्या दिसतात. यापैकी जवळपास 500हून अधिक औषधी वनस्पती ह्या उपयोगी किंवा औषधीदृष्ट्या उपयुक्त असणाऱ्या औषधी वनस्पती या महाराष्ट्रामध्ये सापडतात.
सर, वनसंपदेचा उल्लेख करताना आपण म्हटलात की औषधी वनस्पती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला महाराष्ट्रात आढळून येतात. तर सामान्य वनस्पती आणि औषधी वनस्पती याच्यातला फरक आपण कसा अधोरेखित कराल?
अगदी बरोबर. सामान्य वनस्पती म्हणजे ज्या वनस्पती आपल्या उपभोगासाठी स्वतःच अन्न तयार करतात, परंतु औषधी वनस्पतीमध्ये स्वतःच्या उपभोगासाठी म्हणजे प्रायमरी मेटाबॉलाइट्स सोबतच ते सेकंडरी मेटाबॉलाइट्स तयार करतात आणि हे सेकंडरी मेटाबॉलाइट्स म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये असे काही रसायनं तयार होतात, त्यांना ते या वातावरणाशी स्ट्रगल करण्यासाठी, तग धरण्यासाठी, एनिमीपासून त्यांचं संरक्षण करतात. म्हणून औषधी वनस्पती म्हणजे काय की त्यांच्या एखाद्या अवयवामध्ये असं एखादं उपयुक्त द्रव्य असतं जे माणसाच्या वेगवेगळ्या आजारावरती कामाला येतं.
सर, आपला जो काही भूभाग आहे नर्मदा आणि तापी नदीचा हा जो काही भाग आहे, या भागामध्ये आढळून येणारे जे काही वनस्पती आहे त्यांची ओळख आपल्या सर्व श्रोत्यांना कशी करून द्याल?
नक्कीच, अतिशय सुंदर असा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 3894 वेगवेगळ्या स्पीशीज आपल्याला प्रजाती मिळतात बघायला, त्याच पद्धतीने आपला जो सातपुडा रेंजेस आहे, सातपुडा रेंजेसमध्ये अजूनही असा भूभाग आहे ज्या ठिकाणी साधी मोटरसायकल जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाहीये. म्हणजे अजून ज्या ठिकाणी माणूस पोहोचला नाही असा सुद्धा भूभाग आपल्याकडे आहे. खानदेशाचा जर विचार केला आपण तर खानदेशाला 30 किलोमीटर रुंदीचा पट्टा लाभलेला आहे. या ठिकाणी कोरडी आणि पानझडी जंगल आहेत. त्यामध्ये धडगाव पासून सुरू होणारा हा जो पट्टा आहे, धडगाव, अक्कलकुवा, तळोदा, शहादा, शिरपूर, चोपडा, हरिपुरा, मनुदेवी, पाल असा हा भूभाग मोठा 30 किलोमीटर पट्टीचा पट्टा आहे आणि हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. या डोंगराळ भूभागामध्ये जवळपास आपल्याला 1200 वेगवेगळ्या स्पीशीज सापडतात. या ठिकाणी वाढणारे आपले नाय असतील, गोरखमुंडी असेल, हरणखुरी असेल, सफेद मुसळी, आगाळा, चिरायत, सब्जा, खोकली, गोखरू, चित्रक, ओसंडी, वेखंड, मुरुडसेन, धायटी, अश्वगंधा, डिकेमाली, आडोसा, गुळवेल, गुंज, वासनवेल, मोरवेल, गुडमार, खाजकुयरी, काळादाना. खाजकुयरीचं जर वैशिष्ट्य सांगायला गेलं तुम्हाला तर ह्या खाजकुयरीमध्ये एल-डोपा नावाचं रसायन असतं, जे आधुनिक शास्त्राने सिद्ध केलेलं आहे की हे एल-डोपा नावाचं औषध पार्किन्सन नावाच्या आजारामध्ये खूप कामाला येतं. त्याचबरोबर गुडमार नावाची वनस्पती अशी वनस्पती आहे जी आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये आपल्या या सातपुडा रेंजेसमध्ये सहज मिळते. एका मिनिटामध्ये तुमच्या तोंडाची पूर्ण साखरेची चव काढून टाकण्याची क्षमता या गुडमार नावाच्या वनस्पतीमध्ये आहे. म्हणजे तुम्ही एखादी आधुनिक वैद्यकशास्त्राची टॅबलेट घेतली तर तिचा उपयोग होण्यासाठी, तिचा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होण्यासाठी 10-15 मिनिटं लागतात. परंतु ही गुडमारची एक पान जर तुम्ही खाल्लं, एक पत्ती जर खाल्ली तर त्याचा इफेक्ट एका मिनिटाच्या आत तुमच्या शरीरावरती जाणवतो. आणि तो म्हणजे ही पान खाल्ल्यानंतर तुम्ही कोणतीही गोड वस्तू खा, तुम्हाला माती खाल्ल्यासारखी लागेल. एका मिनिटामध्ये तुमच्या तोंडाची पूर्ण चव काढून टाकण्याची क्षमता या गुडमारामध्ये आहे. अशा प्रकारच्या सगळ्या वनस्पती आपल्या या सातपुडा रांगेमध्ये पाहायला मिळतात. अँटी कॅन्सर म्हणून तुम्हाला जर ड्रग विचारलं तर तुम्ही पटकन सदाफुली सांगता, परंतु खोकली जी तुमच्या भिंतीच्या बाजूला, नाल्याच्या बाजूला कुठेही सहज उगवते, त्या खोकलीमध्ये सुद्धा अँटी कॅन्सर नावाचा ड्रग आहे. हे मी नाही सांगत, ड्युक्स जे डाटाबेस आहे तो सांगतोय. म्हणजे याचा अर्थ काय, माझ्या आजूबाजूला असणाऱ्या वनस्पतीमध्ये सुद्धा आधुनिक काळातील औषध म्हणजे आधुनिक काळातील आजार दुरुस्त करण्याची क्षमता आहे.
सर, बाजारात ज्या वनौषधींची सतत मागणी आहे त्यांच्याबद्दल सुद्धा आपण थोडंसं जाणून घेऊया. तर अशा कोणकोणत्या औषधी आहेत की ज्या बाजारामध्ये सतत मागणीत असतात आणि ज्यांची बऱ्यापैकी कधी कधी शेतामध्ये सुद्धा लागवड केली जाते, अशा कोणत्या कोणत्या औषधी?
अतिशय सुंदर असा प्रश्न आहे. ज्या वनौषधी ज्या नेहमीच बाजारात गेल्यानंतर आपल्याला मागणी असते त्यांच्यामध्ये आपल्याला काही नावं सांगता येतील. त्याच्यामध्ये बेल हे एक उत्तम उदाहरण आहे. त्याच्यानंतर काडेचिराईत ज्याला म्हणतो, सफेद मुसळी किंवा दुसरी शतावरी ज्याला आपण म्हणतो. त्याच्यानंतर ब्रह्मी, ब्रह्मीचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यानंतर त्याशी अंगुष्टीफोलिया भारंबी आहे, त्याच्यानंतर गुगुळ आहे, वायविडिंग आहे, आवळा आहे, त्याच्यानंतर कळलावी आहे, गुडमार आहे, तुळशी आहे, भूमी आवळा आहे, पिंपळी आहे, वसाका म्हणजेच अडुळसा आहे, त्याच्या सर्पगंधा आहे, चंदन आहे, अशोका म्हणजे सीता अशोका आहे, त्याच्यानंतर गुळवेल आहे, अश्वगंधा आहे आणि मगाशी मी तुम्हाला कॅशिया म्हटलं ती सेना नावाची वनस्पती आहे. या वनस्पतींना साधारणतः हमेशा मागणी असते.
आणि यातल्या अशा कोणत्या वनस्पती आहेत की ज्या आपण परसबागेमध्ये सुद्धा लावू शकतो किंवा थोड्याफार प्रमाणात आपल्याकडे जागा असेल तिथे लावू शकतो, अशा कोणत्या वनस्पती?
प्रत्येकाची हीच इच्छा असते की 4-5 तरी वनस्पती माझ्या कुंडीमध्ये, माझ्या बागेमध्ये किंवा माझ्या परसबागेमध्ये, माझ्या शेतामध्ये मला लावता याव्यात. तसा जर विचार केला तर भारतामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सर्वात जास्त डिमांड असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्याच्यामध्ये पहिलं नाव येतं ते त्रिफळा. त्रिफळामध्ये हिरडा, बेहडा आणि आवळा या तीन फळं. मग आपल्याला जर आता ही मोठी वाढणारी झाडं आहेत त्याच्यामुळे मोकळ्या जागेमध्ये जिथेही जागा असेल ना तिथं यांची आपण लागवड करायला पाहिजे. हिरडा, बेहडा आणि आवळा. त्याच्यानंतर येतं ज्येष्ठमध, त्याच्यानंतर पिंपळी. पिंपळी म्हणजे लेंडी पिंपळी. बऱ्याच जणांना पिंपळ म्हटलं की आपला हा पिंपळ आठवतो.
पिंपळाचं
तिथं पिंपळी म्हणजे लेंडी पिंपळी. पूर्वीच्या काळी लेंडी पिंपळी ही मिरचीला अल्टरनेटिव्ह वापरायची, तिखट असते ही, हिचा गुणधर्म म्हणजे मिरची एवढी तिखट आपल्याला लागते पण ती औषधी आहे, त्याला लेंडी पिंपळी म्हणतात. वसाका म्हणजे अडोसा, अश्वगंधा, त्याच्यानंतर नागरमोथा, गुळवेल, त्याच्यानंतर गोक्षरू. गोक्षरू म्हणजे सराटा आपण जरा म्हणतो, त्याच्यात दोन प्रकार आहेत, उभा आणि आडवा पसरणारा म्हणजे जमिनीवरती पसरणारा, जो सराटा काटा म्हणतो आपण, पायात टोचतो आपला तो काटा. त्याच्यानंतर बेल आहे, कुडा आहे, सीता अशोक आहे, कळलावी आहे, वेखंड आहे. ही काही अशी झाडं आहेत जी झाडं तुम्ही सहज तुमच्या आजूबाजूला लावू शकता. वेखंड कुंडीमध्ये येऊ शकतं.
परसबागेमध्ये कोणकोणत्या औषधी वनस्पती लावू शकू याची एक छोटीशी यादी आपण आता आपल्या सर्व श्रोत्यांना सांगितली. त्याच्याच पुढचा एक महत्वाचा प्रश्न येतो की ही जी काही वनस्पतीची जी काही औषधी आहेत यांचं सेवन कसं करावं? कारण आताच्या जगामध्ये प्रश्न जो निर्माण झाला आहे तो असा की सोशल मीडियावर एक छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये किंवा छोट्या छोट्या पोस्टरवर आपल्याला सांगितलं जातं की बाबा ह्यासाठी ही औषधी आपण घेऊ शकता किंवा ती औषधी घेऊ शकतात. तर याचं प्रमाण कसं आहे, याची प्रक्रिया कशी आहे?
की आजकाल लोकांमध्ये ट्रेंड झालेला आहे, आपल्या सभोवताली काही जरी दिसलं की त्याची किती गुण माहिती आहे हे न बघता त्याच्याविषयी अधिक मोठं करून कसं सांगता येईल. परंतु जेव्हा आपण एखादी औषधी वनस्पती वापरतो तेव्हा ती वनस्पती प्रॉपर आयडेंटिफाय केलेली आहे का? जसे जसे उपयोग जास्त लोकांना वाटायला लागले तसं त्यांच्या नावामध्ये बदल होत गेले. म्हणजे एखादी वनस्पती आपण आपले किडनी स्टोन फोडण्यासाठी घेतोय तर त्या वनस्पतीला पाषाण भेद म्हणून नाव आलं, किंवा जी वनस्पती दगडामध्ये वाढते तिला पाषाण भेद नाव आलं. तिचं मुळात नाव पाषाण भेद आहे का? नाही, तिच्या प्रॉपर्टीवरून तिचं नाव पाषाण भेद आलं. ह्या वनस्पतींना जेव्हा तुम्ही म्हटलं कसं घ्यायचं हे कळणं खूप महत्वाचं आहे. मी सुरुवातीला मगाशी सांगितलं अशोक म्हटल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा म्हटलं अशोक नाही, सीता अशोक. कारण मी एका महाविद्यालयामध्ये गेलो, तिथे प्रॅक्टिकल चालू होतं. प्रॅक्टिकल चालू असताना त्यांनी अशोकाचं म्हणजे काय, पॉलिअँथस लॉंगिफोलिया, जो उंच वाढतो त्याला काय म्हणतात, पॉलिअँथस लॉंगिफोलिया. आणि जो औषधामध्ये वापरला जातो अशोक, त्याचं नाव आहे सराका इंडिका, जो उंच वाढत नाही. मग नावाच्या साधर्म्यामुळे जर तुम्ही उंच वाढणाऱ्या अशोकाची साल औषध म्हणून वापरत असाल तर तुम्हाला उपयोग येईल का, त्याचा गुण येईल का? तसंच अक्कलकारा, अक्कलकारा नावाची जी वनस्पती आहे, सगळ्यांना अक्कलकारा म्हटलं की अक्कलकाऱ्याचं बोंड माहिती आहे, ते चुनचुन करतं तोंडात टाकल्यानंतर, बरोबर आहे. तुमच्या डोक्यात सुद्धा तोच विचार आला असेल. स्पिलॅन्थस पॅनिक्युलाटा ज्याला म्हणतात अक्कलकारा. परंतु जो आयुर्वेदिक ड्रग मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन आहे, ॲडमा आहे, त्यांनी 255 वनस्पती ड्रगची यादी दिलेली आहे. त्याच्यामध्ये अक्कलकारा म्हणून जे ड्रग सांगितलेले ते हे बोंड नाहीये. मी एक संशोधन पेपर बघितला ज्याच्यामध्ये अक्कलकारा कोणी सांगितलेला, ॲडमाने सांगितलेला अक्कलकारा, त्याच्यावरती त्याला संशोधन करायचं होतं. त्या संशोधकाने अक्कलकारा कोणता घेतला, स्पिलॅन्थस पॅनिक्युलाटा. पण हा मुळात नाहीये. आपल्याला अक्कलकाऱ्याचं काय वापरायचंय, मूळ वापरायचंय, पण कोणत्या स्पिलॅन्थस पॅनिक्युलाटाचं नाही, तर ॲनाकॅलस नावाची जी वनस्पती आहे त्या वनस्पतीचं आपल्याला मूळ वापरायचंय. म्हणजे तिथं जिनसही बदलतं, स्पेशीसही बदलतं.
अशा पद्धतीचा ओळख करण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गोंधळ आहे.
म्हणजे सगळ्यात पहिले घोळ होतो तो म्हणजे ओळख करण्यापासून.
ओळख करण्यापासून आणि ओळख नंतर आपल्याला त्या वनस्पतीचा कुठला भाग वापरायचा हे सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण काय, आयुर्वेदामध्ये एका वनस्पतीचे दोन वेगवेगळ्या उपचारासाठी वापरले जातात. फॉर एक्झाम्पल, कुडा नावाची वनस्पती आहे, दूध कुडा, त्याची जर साल असेल तर त्याला दूध कुडा म्हणतात. ते ड्रग वेगळ्या प्रॉपर्टीसाठी वापरलं जातं. याच वनस्पतीचं जर बीज असेल त्या बीजाला इंद्रजव नावाचं ड्रग म्हणतात. म्हणजे एकाच वनस्पतीचे दोन औषध आहेत, त्याचं जर बी वापरलं ते वेगळ्या कारणासाठी वापरलं जाईल, त्याला म्हणतात इंद्रजव. त्याची जर साल वापरली जाईल तर त्याला म्हणतात दूध कुडा साल, ती वेगळ्या कारणासाठी वापरली जाईल. म्हणजे उपचार करण्यासाठी प्रॉपर आयडेंटिफिकेशन, त्याचा कुठला भाग वापरायचा आहे आणि मग आपल्याला तो भाग घेण्याची पद्धती, स्वरस घ्या, त्याचं चूर्ण करा, त्याचा काढा करा, किंवा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने अवलेह करता येत असेल अवलेह, किंवा एखाद्या मधासोबत घ्यायचं, त्याचं उगाळून त्याचं चाटण घ्यायचं, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तो कशा पद्धतीनं आपल्याला सांगितलेला आहे त्याची पूर्ण माहिती घेऊनच त्याचं सेवन करायचं आहे.
म्हणजे एकूणच औषधी वनस्पतींचा जर आपल्याला वापर करायचा असेल तर प्रामुख्याने आपल्याला सगळ्यात पहिले ती वनस्पती ओळखता आली पाहिजे, त्या वनस्पतीचा कोणता घटक आपल्या कामाचा आहे ते आपल्याला कळलं पाहिजे आणि त्यानंतर त्या घटकाची प्रक्रिया कशी आहे, तो घटक संपादन कसा करायचा आहे हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजेच एकूणच जरी आपल्याला औषधी वनस्पती माहीत असल्या, कोणत्या प्रकारची घ्यायची हेही माहीत असलं तरी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाशिवाय औषधी वनस्पती सुद्धा घेऊ नये. सर, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातला किंवा एकूणच भारतामधील ही जी काही संपदा आहे वनौषधींची, तिचा आपण जास्तीत जास्त वापर करू शकू, जास्तीत जास्त अभ्यास करू शकू, जास्तीत जास्त आत्ताच्या काळाच्या अनुसार त्याची गरज आपण आपल्या समाजाची, लोकांची भागवू शकू, याकडे आपण कशी वाटचाल करू शकतो?
अतिशय चॅलेंजिंग असा आपला प्रश्न आहे सर. कारण झालेला आहे काय, एखाद्याला जर एखादी गोष्ट माहिती पडली तर तो ड्रग आपण काहीही करून मुळासहित आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणावरून तो ड्रग नाहीसा होतो. माणसाचा हा हव्यास आहे. तर बऱ्याच वेळेला हा स्वतःच्या उपचारासाठी वापरतो, बऱ्याच वेळेला त्याच्यातून पैसे मिळवायचे असतात त्याच्यासाठी. मी तुमच्या माध्यमातून एक वनस्पतीशास्त्राचा संशोधक म्हणून असं सांगेन की जेव्हा तुम्हाला एखादी वनस्पती गोळा करायची आहे, आता बऱ्याच वेळेला वनस्पती गोळा करत असताना वनस्पतीची मुळं कामाची असतात, कधी साल कामाची असते, कधी डिंक कामाचा असतो, कधी बिया कामाच्या असतात, कधी फुलं कामाची असतात. म्हणजे वनस्पतीचा वेगवेगळा ऑर्गन आपल्या कामाचा आहे. जेव्हा तुम्ही वनस्पती एखादी गोळा करायला जाता तेव्हा त्यातला कुठला भाग आपल्या कामाचा आहे हे डोक्यामध्ये कन्फर्म करायला पाहिजे. आणि समजा एखाद्या वनस्पतीची आपल्याला साल कामाची आहे तर ती वनस्पती मरेल अशी साल काढली नाही पाहिजे. त्याचा विशिष्ट ऋतू असतो, त्या ऋतूमध्ये ती साल त्या खोडापासून मोकळी झालेली असते. त्या ऋतूमध्ये जाऊन विशिष्ट पद्धतीने ती साल काढली तर तुमच्या औषधाच्या कामाला येते आणि ते झाड सुद्धा तिथं जिवंत राहतं. मूळ, जेव्हा तुम्ही त्या झाडाची मुळं काढताय तेव्हा तिला जर एकच मूळ असेल तर आपल्याला ती पूर्णच वनस्पती काढल्याशिवाय पर्याय राहत नाही. पण कधी कधी आपल्याला ती वनस्पती छोटी जर असेल तर तिचं ते मूळ कट करून ती वनस्पती जागेवर जर लावली आणि त्या दिवसामध्ये जर मॉइश्चर कंटेंट चांगला असेल तर ती वनस्पती परत जिवंत राहू शकते. म्हणून मी असं सांगेन की जेव्हा वनस्पती आपण गोळा करतो तेव्हा त्या जंगलातील त्या जागेवरच्या संपूर्ण वनस्पती गोळा करणं म्हणजे डायव्हर्सिटी लॉस करणं आहे. ही डायव्हर्सिटी जर तुम्ही आज लॉस केली तर भविष्यात खूप मोठं नुकसान होणार आहे. म्हणून जेव्हा तुम्ही औषधी वनस्पती अतिशय चांगले गुण देतात, परंतु त्यांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी प्रत्येकाने पाळली पाहिजे, तरच आपली ही बायोडायव्हर्सिटी कन्झर्व राहील आणि भविष्यातील येणाऱ्या लोकांना या वनस्पतींची ओळख राहील.
श्रोते हो, वनमहोत्सव सप्ताहानिमित्त आज आपण सातपुडा पर्वतरांगांमध्ये आढळून येणाऱ्या ज्या काही औषधी वनस्पती आहे त्यांच्याविषयी माहिती जाणून घेतली. त्यांचं संवर्धन का महत्वाचं आहे ते सुद्धा आज आपण जाणून घेतलं. आणि आज आपल्याला या संपूर्ण विषयावर माहिती देण्यासाठी वनस्पती शास्त्रातील चिकित्सक संशोधक प्राध्यापक दत्ता आसाराम ढाले यांनी आपल्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल सर आपले धन्यवाद.
धन्यवाद सर.